Bigg Boss Marathi season फाईव्हच्या घरामध्ये सध्या गोष्टी जरा पुढच्या स्तरावर गेलेल्या आपण बघू शकतो. म्हणजेच मला हे म्हणायचं आहे की जे मारामारीचा जो प्रकार आहे हा जरा जास्तच वाढलेला दिसतोय बिग बॉसच्या घरामध्ये, कारण आता चक्क आर्या आणि निकिता या दोघींमध्ये झाली आहे मारामारी. एवढंच काय तर आर्याच्या चेहऱ्यावर त्या गोष्टीची म्हणजेच मारामारीची खूणसुद्धा उमटलेली आपण बघू शकतो. आर्या चक्क कॅमेरासमोर जाऊन बिग बॉसला दाखवत आहे आणि रडून रडून आपली गोष्ट सांगायचा प्रयत्न करत आहे की तिने यावेळेस हात उगाळला नव्हता आणि तिने जसं तिला आधी सांगितलं गेलं होतं त्याचप्रमाणे ती शांत राहायचा प्रयत्न करत होती आणि तिने फिजिकल म्हणजेच मारामारी करायची बिलकुलही तयारी तिची नव्हती, हे ती खू ही ती पटवून द्यायचा प्रयत्न करत आहे. एवढंच काय मित्रांनो, तर बाकी लोकांनासुद्धा दिसून येत आहे, घरातल्या लोकांना, की आर्याला खरंच लागलं आहे आणि ती रडत आहे. तर मित्रांनो, आता बिग बॉसचा यावर काय डिसिजन असणार आहे, कारण एका टास्कसाठी जर तुम्ही एवढे कोणाला मारत आहात, ती टॉर्चर फील करत आहे जान्हवी आणि निकिता या दोघींमुळेही, आणि ती एवढं रडून सांगत आहे, तिला टास्कपेक्षा हे सांगणं ज-, जर जास्त महत्त्वाचं वाटत आहे तर आपलं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.